तारीख होती 22 जुलै 2024, सोमवारचा दिवस होता आणि दुपारचे 2 वाजले होते. बाहेर थोडा पाऊस चालू होता. 75 वर्षे वय असलेले बिरबल प्रसाद यांचा नातू शाळेतून घरी येतो. घराच्या बाहेर खुर्चीवर त्याचे आजोबा बिरबल प्रसाद हे बसलेले असतात. त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाड आणि एक धारदार कोयता असतो. त्यांच्या सर्व कपड्यावर रक्त असते. घराच्या एका खोलीमध्ये सगळीकडे रक्त पसरलेले असते, तर दुसऱ्या खोलीमध्ये त्या लहान मुलाची आई असते व त्या खोलीला बाहेरून कुलूप लावलेले असते. त्या मुलाची आई आत खोलीमध्ये मोठ्या मोठ्याने ओरडत असते. समोरचे भयानक दृश्य पाहून तो मुलगा घाबरून जातो आणि मोठ्या मोठ्याने ओरडू लागतो. त्याच्या व त्याच्या आईच्या आवाजाने गावातील लोक व शेजारी पाजारी घराभोवती जमा होतात. लोक जमा झाल्यावर म्हातारा बिरबल प्रसाद हातातील कुऱ्हाड घेऊन उठतो आणि लोकांच्या व शेजाऱ्यांच्या अंगावर धावून त्यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न करतो. म्हाताऱ्याचे हे कृत्य पाहून लोक इकडे तिकडे पळू लागतात आणि त्या ठिकाणी गोंधळाचे वातावरण तयार झालेले असते. पण त्या ठिकाणी असलेले काही तरुण मुले सावधगिरी बाळगून म्हाताऱ्याला पकडतात व त्याच्या हातातून कुऱ्हाड आणि कोयता हिसकावून घेतात. त्यानंतर काही लोक घराचे कुलूप तोडतात आणि त्या मुलाच्या आईला म्हणजे म्हातारा बिरबल प्रसाद यांच्या सुनेला सुखरूपपणे घराच्या बाहेर काढतात. कुणीतरी या प्रकरणाची माहिती पोलीस स्टेशनला दिली होती. घटनेची गांभीर्यता लक्षात घेऊन पोलीस लगेच घटनास्थळी दाखल होतात. घटनास्थळी पडलेले बॉडीचे तुकडे पाहून पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकती. संपूर्ण खोलीमध्ये रक्ताचा सडा असतो. डोके, हात, पाय, हाताची बोटे, पायाची बोटे, थन असे जवळपास 57 तुकडे जमिनीवर पसरलेले होते. पोलिसांनी लगेच फॉरेन्सिक टीम घटनास्थळी बोलावून घेतली. फॉरेन्सिक टीमने घराचा सर्व परिसर सील केला होता. फॉरेन्सिक टीमने बॉडीचे सर्व पार्ट्स उचलले होते व ते पार्ट्स पोस्टमार्टमसाठी पाठवून दिले होते. या घटनेचा आरोपी म्हातारा बिरबल प्रसाद याला पोलिसांनी अटक केले आणि चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. त्याची चौकशी केली असता त्याने जी माहिती सांगितली ती माहिती ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ते थक्क झाले. एक माणूस असे कसे करू शकतो? संपूर्ण घटनेची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बिरबल प्रसाद हा 75 वर्ष वय असलेला गृहस्थ बिहारमधल्या अरवल जिल्ह्यामध्ये राहत होता. त्याने शिक्षक म्हणून 30 वर्ष सर्व्हिस केली होती व तो आता रिटायर झाला होता. शिक्षक होण्याआधी बिरबल प्रसाद हा इलेक्ट्रॉनिक विभागामध्ये नोकरी करत होता. शिक्षक असताना तो 8वी 10वीच्या मुलांना शिकवत होता. 57 वर्षापूर्वी बिरबल प्रसाद याचे लग्न सुमतीसोबत झाले होते. बिरबलच्या चुलत्याने हे लग्न जमवले होते. सुमती यांचे वडील पायाने अपंग असल्यामुळे बिरबलला त्यांच्या मुलीसोबत लग्न करायचे नव्हते, पण चुलत्याच्या दबावामुळे त्याने हे लग्न केले होते. बिरबल प्रसादला नंतर 4 मुले झाली. त्यापैकी 3 मुले नोकरी करत होती, तर एक मुलगा आणि त्याचे बायको आणि मुले बिरबल यांच्यासोबत घरी राहत होते. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना त्यांची बायको सुमती ही गावाकडे चुलत्यासोबत राहत होती, तर बिरबल हा शाळेमध्ये मुलांना शिकवत असायचा. बिरबल तेव्हापासूनच त्याच्या बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला वाटायचे त्याच्या बायकोचे आणि त्याच्या चुलत्याचे अनैतिक शरीर संबंध असावेत. पण 2010 मध्ये त्याच्या चुलत्याचा मृत्यू झाला. तरी देखील बिरबलच्या मनामध्ये त्याच्या बायकोच्या चारित्र्याबद्दलचा संशय कमी होत नव्हता. या कारणामुळे त्या दोघांमध्ये नेहमी भांडणे होत होती. 22 जुलै 2024 रोजी बिरबल आणि सुमती यांच्या लग्नाचा 57वा वाढदिवस होता. 57व्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशीच बायकोचा काटा काढून तिचे 57 तुकडे करायचे असा त्याचा प्लॅन होता. त्यासाठी तो बाजारात जाऊन धारदार कोयता आणि कुऱ्हाड घेऊन आला होता. त्या दिवशी म्हणजे सोमवारी त्याचा मुलगा कामावर गेला होता, तर नातू हा शाळेमध्ये गेला होता. आता घरी फक्त त्याची बायको आणि सूनच होती. त्याने सुनेला पकडले आणि एका खोलीमध्ये बंद केले व त्या खोलीच्या दरवाजाला बाहेरून कुलूप लावून घेतले. आता तो त्याच्या बायकोला दुसऱ्या खोलीमध्ये घेऊन गेला व कोयत्याने तिच्यावर वार केले. गळ्यावर केलेल्या पहिल्या वारामध्ये त्याच्या बायकोचे मुंडके शरीरापासून वेगळे झाले होते. ती आता मरण पावली होती. तरी देखील तो दरिंदा तिच्या शरीरावर वार करू लागला होता. त्याने तिच्या हाताचे व पायाचे तुकडे केले होते, तसेच हाताची बोटे व पायाची बोटे यांचे देखील तुकडे केले होते. त्याने परत पायाचे दोन दोन तुकडे केले. त्याने तिचे 2 स्तन देखील कापून टाकले होते. या घटनेमुळे गावामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. गावातील लोक शिक्षकाला फाशी व्हावी म्हणून मागणी करत आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.